नमस्कार. वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी ही सध्या सुरू आहे. भर उन्हाळ्यामध्ये आपण ट्रेनिंग घेत आहोत, आपण प्रशिक्षण घेत आहोत. आता प्रत्येक प्रशिक्षण केंद्रावर किंवा प्रत्येक ट्रेनिंग केंद्रावर किती सुखसुविधा आहेत हे आपणाला स्वतःला माहीत आहे. या भर उन्हाळ्यात आपण जेव्हा ट्रेनिंग घेतो, मग ती वरिष्ठ वेतन श्रेणीची असो किंवा निवड वेतन श्रेणीची असो, यामध्ये आपल्याला एक शिक्षक म्हणून किंवा एक शिक्षिका म्हणून कितीतरी प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. आपले जे प्रशिक्षण आहे हे दोन मेपासून बारा मेपर्यंत चालणार आहे किंवा काही लोकांचे प्रशिक्षण पूर्णसुद्धा झालेले असेल. तर अशा वेळी आपल्या मनामध्ये कितीतरी अशा शंका कुशंका येतात आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही प्राथमिक स्तरावर शंका उत्पन्न होतात त्यांचे आपण निवारण बघणार आहोत. तर याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत की प्रत्येक शिक्षकाला याचा लाभ मिळेल का? आता प्रत्येक शिक्षकाला म्हणजे यामध्ये शिक्षिकासुद्धा आल्या, तर प्रत्येक शिक्षकाला किंवा शिक्षिकेला याचा लाभ मिळेल का? कोणाच्या? तर वरिष्ठ वेतन श्रेणीच्या, निवड वेतन श्रेणीच्या, आणि कोणाला मिळेल आणि कोणाला मिळणार नाही, ह्या सर्व गोष्टींचा आपण उलग उलगडा आजच्या आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर मी उमेश सर एक मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि या वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणीच्या निमित्ताने आज आपण बघणार आहोत की माझे प्रशिक्षण हे पूर्ण झालेलं आहे किंवा होत आहे. तर या वेतन श्रेणीच्या, मग ती वरिष्ठ असो की निवड असो, मला लाभ मिळेल का? मिळेल तर कोणाकोणाला या वरिष्ठ आणि निवड वेतनाचा वेतन श्रेणीचा लाभ मिळेल आणि कोणाला मिळणार नाही, ह्या सर्व गोष्टींचा आपण उलगडा इथं करणार आहोत. एकच विनंती आहे की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपले सर्व जे सर्व जे डाऊट्स आहेत, शंका आहेत, कुशंका आहेत ते क्लिअर होतील. आणि काही समजा तुम्हाला प्रॉब्लेम आला तरी माझ्या Social hi Social YouTube चॅनलवर जे कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये मला लिहा, मी तुमचा समाधान करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे आपल्या सर्वच्या सर्व ज्या काही शंका आहेत त्या काय होतील, दूर होतील. तर वरिष्ठ वेतन श्रेणी जनरली जेव्हा आपल्या सेवेला बारा वर्ष पूर्ण होतात म्हणजे आपण वरिष्ठ श्रेणीसाठी पात्र झालो असे होते. पण यामध्ये सुद्धा काही अटी आहेत. आता हे जे काही वरिष्ठ वेतन श्रेणी आहे याचे लाभार्थी शिक्षक कोण, तर साहजिकच गोष्ट आहे, त्याचं उत्तर तुम्हाला अति अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही सांगू शकता की सर गुरुजी आम्हाला बारा वर्ष पूर्ण झाली म्हणजे आम्ही वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी काय आहोत, पात्र आहोत, बरोबर आहे. पण यामध्ये सुद्धा अर्हताकारी सेवा पूर्ण झालेले जे शिक्षक आहेत, अर्हताकारी सेवा पूर्ण झालेले शिक्षक किंवा शिक्षिका आहेत हेच पात्र होतात. आता अर्हताकारी सेवा म्हणजे काय, तर एकाच किंवा एकापेक्षा अधिक शाळेत समान वेतन श्रेणीत आपली पूर्ण झालेली जी सेवा आहे त्याला आपण काय म्हणतो, अर्हताकारी सेवा म्हणतो. तर आपण अगदी सोप्या भाषेत असं सांगूया की एकाच वेतन श्रेणीत जर आपण सलग बारा वर्षे सेवा काय केलेली आहे, पूर्ण केलेली आहे, असा प्रत्येक शिक्षक, प्रत्येक शिक्षिका हा किंवा ही वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी पात्र आहे. पण त्यासाठी काय करावं लागेल, जे तुम्ही करत आहात, जे तुम्ही करत आहात म्हणजे प्रशिक्षण पूर्ण करावं लागेल. आता हे तर झाले. आता हे जी काही वरिष्ठ वेतन श्रेणी आहे याविषयी काही संभ्रम सुद्धा मनामध्ये येत आहेत किंवा अनेक लोक मला विचारत आहेत, तर ते संभ्रम कोणते आहेत ते आपण बघून घेऊया. तर पहिला संभ्रम आहे की विनाअनुदानित सेवा ही वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी ग्राह्य धरण्यात येते का? काय विनाअनुदानित, मी विनाअनुदानित शिक्षक किंवा विनाअनुदानित शिक्षिका म्हणून शाळेला कार्यरत झालो, ती माझी सेवा सुद्धा ग्राह्य धरल्या जाईल का किंवा तो कालावधी सुद्धा माझ्या गणल्या जाईल का? तर यासाठी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या महाराष्ट्र शासनाच्या काय आहे जी आर आहे आणि त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी आपली विना अनुदानाची सेवा सुद्धा ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे याचं स्पष्ट उत्तर आहे होय. आपण जरी विना अनुदानित शिक्षक किंवा शिक्षिका म्हणून काही वर्ष, काहींनी दोन वर्ष, काहींनी चार वर्ष, काहींनी दहा वर्ष कार्य केलं असेल, ती सुद्धा सेवा आपली ग्राह्य धरण्यात येईल. दुसरा एक संभ्रम आहे मनामध्ये, काही प्रश्न येतात किंवा विचारतात की सर शिक्षण सेवक सेवा ही सुद्धा ग्राह्य धरण्यात येईल का? तर याचं सुद्धा उत्तर आहे की जर आपण शंभर टक्के अनुदानित शाळेवर लागलो म्हणजेच आपल्याला तीन वर्ष शिक्षण सेवक आपल्याला पूर्ण करावंच लागेल, ही सुद्धा सेवा आपली ग्राह्य धरण्यात येते. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बोल्ड आणि कॅपिटलमध्ये होय असाच आहे. याचा सुद्धा बारा मार्च दोन हजार दोन हजार अठराच्या महाराष्ट्र शासनाच्या जी आर आहे आणि त्यामध्ये आपली शिक्षण सेवक म्हणून जी आपण सेवा दिलेली आहे आपल्या शाळेवर ती सुद्धा ग्राह्य धरण्यात येते. आता यासाठी आवश्यक बाबी कोणत्या, तर आपण बघूया. आवश्यक बाबी ह्या फक्त तीनच आहेत. आता आवश्यक बाबी म्हणजे सर्वात पहिली बाब की बारा वर्षे आपली अर्हताकारी सेवा पूर्ण झालेली पाहिजे. आता आपण पुन्हा पुन्हा सर अर्हताकारी सेवा काय, तर एकाच वेतन श्रेणीमध्ये आपण काय केलं पाहिजे, बारा वर्षाची आपली नोकरी पूर्ण केलेली पाहिजे. त्यानंतर आपली सेवांतर्गत सेवा ही कंप्लीट होणे आवश्यक आहे. आणि तिसरी आणि महत्त्वाची बाब जी आपल्या हातात नाही तर आपल्या कार्यालय प्रमुखाच्या हातात आहे, आपल्या हातात म्हणजे आपण जे जसं करू तसंच लिहिलं जाईल. पण तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे सेवा समाधानकारक असणे. आता ही आपली जी सेवा आहे, आपण जी दिलेली सेवा आहे ही समाधानकारक आहे किंवा नाही हे सांगण्याचं काम कोण करतो, तर आपलाच उच्च अधिकारी करतो. म्हणजे तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा प्राचार्य असतील ते करतात. ते आपल्या ते आपल्या एक पुस्तकामध्ये त्याला आपण काय म्हणतो, हां त्याला आपण काय म्हणतो की आपला जो काही गोपनीय अहवाल लिहिला जातो त्या गोपनीय अहवालामध्ये आपली जी सेवा आहे ही समाधानकारक आहे असे शेरे लिहिणे आवश्यक आहे. निश्चितच जर आपण प्रामाणिकपणे काम केलं असेल तर आपली सेवा ही समाधानकारकच गोपनीय अहवालामध्ये लिहिली जाईल. तर या तीन गोष्टी आपल्याला वरिष्ठ वेतन श्रेणी मिळवण्यासाठी अतिशय आवश्यक आहेत. आता यानंतर आपण बघूया की जर आपण वरिष्ठ वेतन श्रेणीची गोष्ट करतो, सध्या आपण निवड श्रेणीची गोष्ट करत नाही, आपण निवड श्रेणीसाठी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. कारण की दोन्ही व्हिडिओ जर एकासोबत बनवले असते तर आपल्याकडे सध्या एवढा वेळ नाही की आपण दहा पंधरा वीस मिनिटं काय करू शकतो, एकाच व्हिडिओला बघू शकतो. आपण व्हिडिओ स्किप करून घेतो. म्हणून मी विचार केला आहे की वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी वेगळा व्हिडिओ तयार करणे आणि निवड श्रेणीसाठी वेगळा व्हिडिओ तयार करणे, जेणेकरून तुमच्या ज्या दोन्ही ज्या काही शंका कुशंका आहेत त्यांना काय होईल, त्यांना काय होईल, समाधान होईल, त्यांचं समाधान होईल. तर यामध्ये समजा आपण वरिष्ठ वेतन श्रेणी करत आहोत तर यामध्ये वाढीव शिक्षण आवश्यक आहे का? म्हणजे जर आपण एक डी एड शिक्षक म्हणून किंवा डी टी एड शिक्षक म्हणून लागलो, आपण एक बी एड शिक्षक लागलो हायस्कूलवर, किंवा आपण एम ए बी एड किंवा M S C B Ed शिक्षक लागलो, तर ही वरिष्ठ वेतन श्रेणी मिळवण्यासाठी वाढीव शिक्षण आवश्यक आहे का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे बोल्ड आणि कॅपिटलमध्ये नाही. आपल्याला आपल्याला वाढीव शिक्षण घेण्याची म्हणजेच जर आपण डी एड असू तर मग आपण ग्रॅज्युएशन केला असेल, बी एड केला असेल, बी एड जर असेल तर एम एड केला असेल, हे आवश्यक आहे. तर हे आवश्यक नाही. फक्त आपली एकाच वेतन श्रेणीमध्ये बारा वर्षे पूर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येतो आणि तो आर्थिक लाभाशी संबंधित आहे, त्यामुळे ही बाब आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. आणि ती बाब आहे की सर ही जी वे-, वरिष्ठ वेतन श्रेणी आहे ही कोणत्या दिनांकापासून मिळते? आता कोणत्या दिनांकापासून मिळते म्हणजे सर आपण ज्या वर्षी ज्या दिनांकाला ही काय म्हणतो आपण ट्रेनिंग पूर्ण केली त्या दिनांकापासून आपल्याला देय होईल का? नाही. याचा अर्थ असा आहे का की ट्रेनिंग आपण पूर्णच करू नये किंवा प्रशिक्षण पूर्णच करू नये, असं सुद्धा होत नाही. जेव्हापर्यंत आपण प्रशिक्षण पूर्ण करणार नाही किंवा ट्रेनिंग पूर्ण करणार नाही तेव्हापर्यंत आपल्याला वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मिळणार नाही किंवा निवड श्रेणीचा सुद्धा लाभ मिळणार नाही. पण समजा आपण एक उदाहरण घेऊया की समजा माझी नियुक्ती दोन हजार दहाची आहे आणि दोन हजार दहाची नियुक्ती असल्यामुळे माझ्या सेवेला बारा वर्ष हे दोन हजार बावीसमध्ये काय होतात, पूर्ण होतात. पण काही कारणांनी होऊ शकते की ट्रेनिंग झाली नाही किंवा अन्य कोणत्या तरी कारणांनी मी बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसपर्यंत ट्रेनिंग केली नाही, आता मी ट्रेनिंग करत आहे, तर मला ह्या वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ केव्हापासून मिळेल? तर ज्या दिवशी माझ्या सेवेला बारा वर्ष पूर्ण झाले त्याच दिवसापासून आपल्याला काय होईल, वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ लागू होईल. मग ती ट्रेनिंग आता आपण दोन हजार पंचवीसला करत असू तरी चालेल. फक्त एवढाच होईल की आपल्याला तो जो वेतन श्रेणीचा जो लाभ आहे एक अरियर्स म्हणून वेगळा वेगळा मिळेल. पण आपल्या सेवेला ज्या दिवशी बारा वर्षे पूर्ण झाली त्याच दिवसापासून आपल्याला वरिष्ठ वेतन श्रेणी ही लागू राहील. या व्यतिरिक्तही तुमच्या मनामध्ये काही संभ्रम असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून मला विचारू शकता. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये निवड वेतन श्रेणी, कारण की निवड वेतन श्रेणी हा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, त्याच्यामध्ये भरपूर काही काय आहेत कंडिशन्स अप्लाय आहेत, शर्ते लागू आहेत. त्यामुळे पुढल्या व्हिडिओमध्ये आपण निवड वेतन श्रेणीबाबत संपूर्णपणे आपण काय करूया, माहिती घेऊया. जर तुम्ही माझ्या व्हिडिओ माझ्या या व्हिडिओला पहिल्यांदाच बघत असाल किंवा माझ्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर एकच विनंती आहे की अशा नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सध्या इथंच थांबतो. नमस्कार.